हा व्यक्ती असून त्यानं अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेलेला आहे. त्याच्याच घरच्यांनी वेळोवेळी या पोलीस प्रशासनाला सांगितलेलं आहे की त्याचे फोन त्याच्या मुलाला, मित्राला येत आहेत, त्यांच्या नातेवाईकाला येत आहेत, त्यांचा CDR काढा, त्यांचे कॉल डिटेल्स काढा आणि त्या आरोपीला तात्काळ अटक करा. मग आज गेल्या अनेक दिवसापासून, जी गेल्या 18 तारखेपासून गेल्या महिन्यातल्या हा गुन्हा दाखल झाला असेल तर पोलीस प्रशासन यामध्ये कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करतोय आणि कुणाला बचवण्याचा प्रयत्न करतोय? आमची या पद्धतीनं या ठिकाणी रास्त मागणी आहे का जर या माध्यमातून जर चार्जशीट या आरोपीला दिरंगाईच्या पद्धतीनं अटक नाही केलं तर त्या आरोपीला चार्जशीट वेळेत दाखल नाही केलं तर त्याचा वकील त्याला बेल मागणार आहे आणि तपासाच्या दिरंगाईमुळं आरोपी मोकाट सुटतात आणि अशा प्रवृत्तीचं गुन्हे या ठिकाणी करण्यासाठी मोकाट आहेत. म्हणून मला सांगायचं आहे, या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारणारे या देशाचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितजी पवार साहेब हे आहेत आणि यांनी खरोखरच आज आपण पाहतोय महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये काम करत असताना, संसदेमध्ये काम करत असताना वेगवेगळ्या पद्धतीची भूमिका घेत आहेत. मग या बीड जिल्ह्यामध्ये आपण जर या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलं असेल तर या जिल्ह्यामध्ये अशा घटना का घडतायत? मग आपला या ठिकाणी खरोखरच लक्ष आहे का आणि आपण या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलंय का, हा जनतेला तुम्हाला आम्हाला पडलेला प्रश्न आहे. म्हणून मला आज सांगायचं आहे, बीड जिल्ह्याच्या महिला सुरक्षित करायच्या असतील, बीड जिल्ह्याच्या महिलाला संरक्षण द्यायचं असेल तर मी माननीय येथील पोलीस प्रशासन असेल, माननीय या तालुक्याचे DYSP असतील, यांना विनंती करतो की आपण जाती स्वतः याच्यामध्ये लक्ष घालावं आणि तात्काळ आरोपीला अटक करावं अशी मी या ठिकाणी म्हणून या ठिकाणी आम्ही प्रमुख मागणी घेऊन आलो. या तीन मागण्या आहेत. म्हणून येथील DYSP असतील आणि महाराष्ट्राचे आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि तसेच या राज्याचे गृहमंत्री म्हणून यांना विनंती करतोय की आपण तात्काळ या प्रकरणामध्ये लक्ष घालावं आणि या महाराष्ट्राचा महिला आयोग माननीय रुपालीताई चाकणकर यांनी देखील तात्काळ लक्ष घालून या ठिकाणी न्याय द्यावा अशी मी या ठिकाणी मागणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. क्रांतिकारी जय लहुजी.